नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वरी विद्या मंदिरामध्ये माझ्या सर्व लहान मोठ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणी यांचं स्वागत आहे. मुलांनो, तुम्ही आपल्या ज्ञानेश्वरी विद्या मंदिर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलंय का? जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत दसरा म्हणजेच विजयादशमी या सणाची माहिती. तर ही माहिती शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा आणि माहिती आवडली तर माहितीला लाईक करा, शेअर करा. चला पाहूयात दसरा म्हणजेच विजयादशमीच्या माहितीला. भारत हा देश सण उत्सवांचा देश म्हणून जगभर प्रसिद्ध आहे. प्रत्येक सणामागे एक ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. त्यापैकी दसरा किंवा विजयादशमी हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी सत्याचा असत्यावर, धर्माचा अधर्मावर आणि सद्गुणांचा दुर्गुणांवर विजय झाल्याचे प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मग्रंथानुसार दसऱ्याच्या दिवशी श्री रामांनी लंकेचा अधिपती रावणाचा वध करून माता सीतेची सुटका केली. रावण हा विद्वान, बलवान आणि पराक्रमी असला तरी त्याचा अभिमान, अहंकार व अन्याय यामुळे त्याचा अंत झाला. त्यामुळे हा दिवस रामाचा विजय आणि रावणाचा पराभव म्हणून स्मरणात ठेवला जातो. याशिवाय देवी दुर्गेने नवरात्रीतल्या अखेरच्या दिवशी महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला, म्हणून दसरा हा शक्तीची आराधना व असुरांवर विजयाचा दिवस मानला जातो. त्यामुळे दसऱ्याला विजयादशमी असेही नाव आहे. दसऱ्याच्या दिवशी सकाळी लोक स्नान करून नवीन कपडे परिधान करतात. नवरात्री संपल्यानंतर देवीच्या मूर्तीचे विसर्जन केले जाते. या दिवशी अपारा अपराजिता देवीची पूजा करण्याची प्रथा आहे. तसेच आयुध पूजा म्हणजे शस्त्रास्त्र साधनांची पूजा करण्याचा प्रघात आहे. शेतकरी आपली शेती साधने, व्यापारी आपली खाती, विद्यार्थी आपली पुस्तके आणि सैनिक आपली शस्त्रे पुजतात. दसऱ्याच्या दिवशी सोनं वाटण्याची परंपरा आहे. आषाढी एकादशीला लावलेले आपटीची झाडं दसऱ्याच्या दिवशी सोनं मानून पानं एकमेकांना दिली जातात. हे सोनं समृद्धी, मैत्री आणि ऐक्याचे प्रतीक मानले जाते.
उत्तर भारतात रामलीलेचे आयोजन केले जाते. येथे रामाच्या जीवनावर आधारित नाट्यप्रयोग होतात आणि दसऱ्याच्या दिवशी रावण, मेघनाथ आणि कुंभकर्ण यांच्या पुतळ्यांना अग्नी देऊन दहन केले जाते. महाराष्ट्रात दसरा सणाला सोनं वाटणे ही प्रथा विशेष महत्वाची आहे. लोक एकमेकांना सोनं घ्या सोनं, सोनं घ्या सोनं द्या असे म्हणून आपटीची पाने देतात. दक्षिण भारतात दसऱ्याला गोलू नावाच्या परंपरेने साजरे केले जाते. विविध मूर्ती सजवून त्या घरात प्रदर्शित केल्या जातात. म्हैसूर, कर्नाटक येथील दसरा उत्सव जगप्रसिद्ध आहे. भव्य मिरवणुका, सजवलेले हत्ती, वाद्यवृंद, राजवाड्यांची रोषणाई यामुळे हा उत्सव पर्यटकांना आकर्षित करतो. दसरा हा सण केवळ धार्मिक नाही तर सामाजिक एकतेचाही प्रतीक आहे. या दिवशी समाजातील सर्वजण एकत्र येतात, वाईट सवयी सोडण्याचा संकल्प करतात आणि नवी उमेद, नवा उत्साह घेऊन जीवनाची सुरुवात करतात. व्यापारी नवीन हिशोब पुस्तकांची सुरुवात करतात. अनेक ठिकाणी नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. दसरा आपल्याला शिकवतो की कितीही मोठा अन्याय, अहंकार किंवा दुष्टपणा असला तरी शेवटी त्याचा पराभव होतो. सत्य, न्याय आणि सद्गुण नेहमीच विजयी ठरतात. हाच संदेश आजच्या पिढीला देखील दसऱ्याच्या माध्यमातून मिळतो. जीवनातल्या वाईट प्रवृत्ती, नकारात्मक विचार, ईर्ष्या, मत्सर यांचा नाश करून प्रामाणिकपणा, मेहनत आणि सत्याचा स्वीकार करणे हेच दसऱ्याचे खरे महत्त्व आहे. दसरा हा विजय, आनंद, ऐक्य आणि उत्साहाचा सण आहे. प्रत्येकाला ह्या दिवशी आपल्यातील वाईट गोष्टींचा नाश करून चांगल्या गुणांना अंगीकारण्याचा संकल्प करावा लागतो. हा सण आपल्याला जीवनात प्रकाश, ज्ञान आणि सकारात्मकता आणण्याची प्रेरणा देतो. तर अशा प्रकारे दसरा म्हणजेच विजयादशमी या सणाची माहिती संपलेली आहे. मुलांना तुम्हाला ही माहिती आवडली का? जर ही माहिती आवडली असेल तर माहितीला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.